या देशामध्ये भारतरत्न साठी काम केलं, त्या माणसाला आपण भारतरत्न दिला, त्यानं चांगलं काम केलं आणि भारतरत्न आपण अशा व्यक्तीला दिलाय की ज्या व्यक्तीनं कुठंतरी समाजाला दिशा देण्याचं काम केलंय. पण क्रीडा क्षेत्रात एखादा चौकार छक्कार मारतो आणि त्याला तुम्ही भारतरत्न देता आणि ते भारतरत्न मिळवल्यावर जर दलिंदर आमच्या पोराच्या हातात 2 GB data, घर में नहीं आटा, आणि त्याच्यात आमच्या पोराला तो जर मोबाईल मध्ये डायलॉग मारत असेल की जंगली रमी पे आवना महाराज, म्हणजे आमच्या पोराला पुन्हा त्यानं पत्ते खेळायचं शिकवावं, आमचा पोरगा कुठंतरी व्यसनाच्या अधीन जावा आणि आपल्या पोराला ते पैसे नाही मिळाले, ती प्रसिद्धी नाही मिळाली, आपल्या गरजा नाही पूर्ण करता आल्या तर त्याला गळ फासाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून एका समाजाची दुर्दशा करणारा, कुठंतरी तुम्ही पैसा कमवला, बंबाट त्या त्या व्यवस्था तुम्हाला मिळवल्या, पण गोरगरिबाच्या हातात जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये तुम्ही वाईट संदेश देत असाल तर तुम्हाला दिलेला भारतरत्न माझ्या बापाला दिलेल्या भारतरत्नाची बराबरी करू शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न नाहीत, तर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न आहेत. जगाच्या संविधानानं जगानं त्यांना मान्य केलंय म्हणून ते विश्वरत्न आहेत. जगातल्या प्रत्येक जाती धर्माचं कल्याण करणारं संविधान या देशामध्ये फक्त आपल्या भारतात आहे. दाखवा मला जगातल्या कुठल्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याची यादी नमूद आहे. जगातल्या कुठल्या संविधानामध्ये सरकारच्या विरोधात बोलण्याचं तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय? नाही. चीनमध्ये तुम्ही मोर्चा काढला, डायरेक्ट गोळीबार, ढिसक्या हो बाजू. इकडे तसं नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम 19, लिहिता येते, बोलता येते, मत मांडता येते. कशामुळं? अरे काय व्यवस्था होती? आज मला सांगा, मी कोणत्या कास्टमध्ये बिलॉंग करतो, कोणत्या धर्मात बिलॉंग करतो, डझंट मॅटर. मी क्लास घेऊ शकतो, माझ्या क्लासला कोणत्याही जाती धर्माचं पोरग येते. ही राज्यघटनेची कलम 15 कलम 16 आहे आणि रिटन बाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणून मला बोलता येते, म्हणून मला शिकवता येते. नाही तर काय व्यवस्था असते आपली? आज ही बाई आपल्या बाजूला बसेल अशी व्यवस्था होती का? आपली सावली देखील विटाळ मानल्या जात होती. आपल्याला रस्त्याला फिरण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, गावातल्या आडामध्ये पाणी भरण्याचं स्वातंत्र्य आपल्याला नव्हतं. पण आज आपली बाई या ठिकाणी मेकअप करून पांढरी साडी घालून बसली, कशामुळं? संविधानामुळं. मग संविधान लिहिणारा कोण आहे? आपला बाप. ते स्वातंत्र्य आपल्याला बहाल केलं आणि मग त्याच्याबद्दल बोलणं काळाची गरज आहे. पण पोरांना एक विनंती आहे पोरं, की आजकाल होतंय काय माहितीये का, संविधान लिहिलं बाबासाहेबांनी, आपल्याला एक पवित्र धर्म दिला. काही काही आपल्या धर्मातले बी तिकडे चाललेत आज 25 डिसेंबर एकूण आज योगा 2-3 गोष्टी घडल्यात आज, आपल्यातले बी तिकडे चाललेत. आता काहून चाललेत काय माहित.
म्हणजे ज्याला जायचं त्याने खुशाल जा, पण बाबासाहेबांनी अख्खी हयात घातली की आपल्याला मानवते पद्धतीनं जगता यावं म्हणून. तेवढी तरी काळजी करा की त्या माणसानं खूप सहन केलं आणि आपल्याला एक आगळा वेगळा धर्म दिला. त्याच्यातून आपल्याला दुसरीकडे जाण्याची गरज नाही. कोणीतरी आपल्याला लाता मारत होतं म्हणून आपण बाजूला गेलो, आता पुन्हा आपण दुसरीकडे गेलो तर आपली व्यवस्था फार बिकट होणार आहे. आणि म्हणून ती एक विनंती आहे. कारण बाबा आपलं जर संविधान आपण पाहिलं, इथं कार्यक्रमाचे अध्यक्ष ढेरे सरांनी बी खूप खूप छान मार्गदर्शन केलं.